नमस्कार, आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे हे असं गावरान वांग्याचं भरीत खूप सोप्या पद्धतीने. तर असा बारीक चिरून कांदा घेतला आहे. आता अशा बारीक वांग्याच्या फोडी चिरून घ्यायच्या. हे पहा, आता तवा गरम झाला आहे. असा चांगला तवा घ्यायचा, लोखंडी वगैरे कढई स्टीलची कसली पण असली तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये काहीसुद्धा फोडणीला नाही टाकायचं, लसूण जिरे काहीसुद्धा नाही टाकायचं, तरच ते भरीतसारखं वाटतं आपल्याला वांग्याच्या. तर हा कांदा पहा आता छान असा परतून घ्यायचा जराशी एक मिनिटभर. हे पहा, आता स्वच्छ अशा फोडी धुवून घेतल्यात वांग्याच्या. आता कांदा पहा एक मिनिट छान असा परतून घेतला, फास्ट गॅस करून एकदम. आता या फोडीसुद्धा असंच परतून घ्यायच्या एक थोडं अर्धा मिनिट एक मिनिट. हे पहा, आता हे वांग्याच्या फोडी पण परतून घेतल्यात छान. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आणि मिरची पावडर टाकायची, कारण मसाला वगैरे टाकायचा नाही, नुसती मिरचीची पावडर टाकायची, तिखट लाल आपली नुसती मिरची पावडर, मसाला वगैरे काहीसुद्धा नाही टाकायचा. हे पण तिखट असेल तर आपल्या चवीनुसार टाकायचं, हळद वगैरे काहीसुद्धा नाही टाकायचं, तर तुम्हाला वांग्याचं भरताचं तुम्हाला टेस्ट येणार याची. तर हे पहा, आता हे मसाला वगैरे असा थोडा परतून घ्यायचा, 15-20 सेकंद असं घ्यायचं थोडंसं परतून, आणि त्यानंतर आता हे झाकून ठेवायचं. बारीक गॅस करायचा एकदम स्लो, आणि असं झाकण ठेवून द्यायचं. एक 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, मस्त शिजून निघतं आपलं वांग्याचं भरीत. हे पहा, 2 मिनिट ठेवलं, 2 मिनिटांनी असं परतून पाहायचं, चांगलं परतून घ्यायचं, अजून खालीवर करायचं, नाही तर डागून जातं खाली ज्या तसं जर ठेवलं तर. तर 2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढायचं आणि थोडंसं असं खालीवर मिक्स करायचं, खालची वरची बाजू, आणि परत झाकण ठेवायचं 1 मिनिटासाठी. ते काय शिजून निघलेलं आहे, हे पहा शिजून झाले. नाही झाकण ठेवलं तरी चालतं, किंवा 1 मिनिटभर अजून थोडं ठेवायचं झाकण, कारण वांगे काय लगेच शिजतात. हे पहा, आता 1 मिनिटभर झालं झाकून ठेवलेलं. तर हे पहा अशा प्रकारे लगेच सॉफ्ट होऊन जातं, ते मऊ शिजलेलं आहे. ते अशा प्रकारे क्रश करून घ्यायचं चांगलं असं तव्यावरती छान सुरूच ठेवायचं गॅस.
हे पहा, छान असं हे मिक्स करून घेतलं ना असं त्या वांग्याच्या फोडी वगैरे छान अशा, तर असं परतून परतून घ्यायचं थोडं, अर्धा एक मिनिट असं छान परतून घ्यायचं हे तव्यावरती. खूप म्हणजे खूप टेस्टी लागतं. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. तर चला आता काढून घेऊया. हे पहा, वांग्याचं भरीत मस्त तयार झालं एकदम. चुलीमध्ये हारावर न भाजता किंवा शेगडीवर जाळावर न भाजता, पहा तव्यावर, लोखंडी तव्यावर मस्त, कढईमध्ये सुद्धा बनवू शकता तुम्ही कशाच्या पण, पण लोखंडी कढई तवा असेल तर खूप चविष्ट लागतं. कोथिंबीर टाकायची तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालते. तर गावरान वांग्याचं भरीत सोप्या पद्धतीने कसं वाटलं, त्याची साल वगैरे न काढता पौष्टिक असं, तर कसं वाटलं ते वांग्याचं भरीत नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.